नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात जिल्हाधिकारी मनीषा खत्री असणार निवडणूक अधिकारी. एक निवडणूक अधिकारी आणि सहा सहाय्यक निवडणूक अधिकारी यांची नियुक्ती. लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी प्रशासनामार्फत सुरू करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात मिळालेल्या मतदान यंत्रणांची पडताळणी आणि दुरुस्ती काम पूर्ण झाले आहे. मतदार यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. आता लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लोकसभेच्या निवडणुका येत्या एप्रिल आणि मे महिन्यात होण्याची शक्यता आहे. या दृष्टीने निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार प्रशासकीय यंत्रणांनी तयारीला वेग दिला आहे. गेल्या 8 महिन्यांपासून EVM machine मिळवणे, त्यांची दुरुस्ती करून त्या सुधारित ठेवणे या संदर्भातील कामे करण्यात येत होती. त्यासोबतच मतदार यादी अपडेट करण्यात आली असून 1 जानेवारी 2024च्या अर्थ दिनांकावरून आधारित याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात 1 अक्कलकुवा अक्राणी, 2 तळोदा शहादा, 3 नंदुरबार, 4 नवापूर, 5 शिरपूर, 6 साक्री असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामुळे लोकसभा मतदारसंघासाठी एक निवडणूक अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक सहाय्यक निवडणूक अधिकारी असे 7 निवडणूक अधिकारी नियुक्त राहणार आहेत. निवडणूक अधिकारी म्हणून नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री हे असणार आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.